एकदा हे मॅशमेलो तुम्ही घरी केला ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बालक दिवस स्पेशल मॅशमेलो घरी कसा करायचा ते बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपल्याला आयसिंग शुगर तयार करायची. त्यासाठी मी 3 टेबलस्पून साखर घेतली आणि 2 टेबलस्पून की नाही कॉर्नफ्लॉवर घेतले. दोन्ही पण आपल्याला मिक्सरमध्ये छान पावडर तयार करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मी मिक्सरमध्ये छान ग्राइंड केलेला आहे पावडर. आपली आयसिंग शुगर तयार झालेली आहे. आता ही आयसिंग शुगर की नाही मी तात्पुरती साईडला ठेवून घेते. आता आपल्याला मॅशमेलो सेट करण्यासाठी की नाही एक टीन पाहिजे. कोणता पण तुम्ही एक डब्बा घ्या. त्यामध्ये काय करायचं आपल्याला 1 टीस्पून ऑइल ॲड करायचं आणि एका ब्रशच्या मदतीने नाही छान ते ऑइल आपल्याला टीनला लावून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ते पूर्ण तेल की नाही त्या टीनला लावून घेतलेलं आहे. आता आपण जे मिक्सरमध्ये जे पावडर केलं तर आपण आयसिंग शुगर ती आपल्याला अशी टीनमध्ये टाकून घ्यायची आणि पूर्ण बाजूने की नाही त्या टीनला लावून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ती साखर टाकत आहे, ती आयसिंग शुगर, आणि छान प्रकारे की नाही आपल्याला टीनला लावून घ्यायची, जेणेकरून आपले मॅशमेलो की नाही इझिली बाहेर पडेल. आता अशा प्रकारे पूर्ण मी टीन सेट केलेला आहे. आता ही टीन की नाही मी साईडला ठेवून देते. आणि आता आपल्याला काय करायचं, मॅशमेलोला लागणारी की नाही आपल्याला पावडर भिजू घालायचे, जिलेटिन पावडर. तर इथं काय केले मी अनफ्लेवरचं की नाही जिलेटिन घेतलेलं आहे. आता इथं काय करायचं, ते जिलेटिन पावडर की नाही आपल्याला नॉर्मल 2 चमचे की नाही जिलेटिन पावडर घ्यायचं आणि 1/3 कप पाणी ॲड करायचं आणि छान चमच्याने की नाही मिक्स करून घ्यायचं त्या जिलेटिन पावडरला. आता तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे मिक्स करत आहे. आणि 10 ते 12 मिनिट की नाही पावडर आपल्याला असं साईडला ठेवून द्यायचे, म्हणजे ते पावडर की नाही छान भिजल्या जाईल. आता इकडं काय केलं मी गॅसवर की नाही एक पातेलं ठेवलं, त्या पातेल्यामध्ये की नाही 1 कप साखर ॲड केली आणि 1/4 कप की नाही आपल्याला पाणी ॲड करायचे. आता 1 कप साखर घेतली ना तर आपल्याला 1/4 कपच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर आपली चाचणीमध्ये थोडी मिस्टेक होईल, पातळ होईल चाचणी. आता छान प्रकारे मिक्स करायचं आपल्याला. आता जोपर्यंत असं त्या चाचणीचा बॉल तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला ही चाचणी गॅसवरच ठेवायची आहे. आता मी पुढे तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे आपल्याला चाचणी तयार पाहिजे ती. आता तुम्ही बघू शकता चाचणीला छान उकळी आलेली आहे. आता मी काय केले, छान 7-8 मिनिट की नाही साखर छान उकळू दिलेली आहे आणि असं एका वाटीमध्ये की नाही थोडं पाणी घेऊन थोडी चाचणी ॲड करायची आणि अशा प्रकारे की नाही छान एकदम सॉफ्ट असा बॉल झाला पाहिजे. असा जर बॉल तुमचा झाला ना तर तुमची चाचणी एकदम परफेक्ट तयार आहे मॅशमेलोसाठी. आता तुम्ही बघू शकता किती मस्त हातावर बॉल झालेला आहे त्या चाचणीचा. अशाच प्रकारे बॉल तयार करून घ्यायचा. आता चाचणी तर तयार झालेली आहे. आता त्या चाचणीमध्ये काय करायचं आपल्याला, ते आपण जिलेटिन पावडर भिजू घातलं होतं ना तर ते पावडर की नाही ॲड करून घ्यायचं त्या चाचणीमध्ये आणि की नाही टाईम लावून 2च मिनिट आपल्याला हे पावडर शिजू द्यायचं आहे आपल्याला त्या चाचणीमध्ये. छान मिक्स करून घ्यायचं 2च मिनिट. आता तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे की नाही ती चाचणीमध्ये ते पावडर टाकून छान मिक्स करत आहे. कलर पण की नाही त्या पावडरचा चेंज होत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता 1 मिनिट झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे. आता परत 1 मिनिट की नाही आपल्याला छान शिजू द्यायचे आणि 1 मिनिटानंतर की नाही गॅस बंद करून टाकायचा. आता तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे त्या चाचणीला की नाही आपल्याला फेस आलेला आहे, झाग आलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता की नाही आपल्याला काय करायचं आहे, हे जी चाचणी आपण तयार केलेली आहे ना मॅशमेलोची, एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आपल्याला. आणि 1 मिनटं की नाही आपल्याला चमच्याच्या मदतीने की नाही छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जास्त थंड होऊ द्यायचं नाही आपल्याला. ही प्रोसेस खूप लवकर करायची आहे, नाहीतर आपली मॅशमेलो की नाही त्या भांड्यामध्ये सेट होईल. आता तुम्ही बघू शकता ती चाचणी मी भांड्यामध्ये काढून घेतली आणि आता चमच्याने की नाही आपल्याला 1च मिनिट, जास्त टाईम नाही मिक्स करायचा. आता ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची, मी रिपीट सांगितलं तुम्हाला. थंडीचे दिवस आहेत तर मॅशमेलो पटकन ती जमल्या जाते, त्याकरता आता 1 मिनिट झालेला आहे. आता नॉर्मल थंड झाले. आता ही मॅशमेलोची चाचणी की नाही आपल्याला बीट करून घ्यायचं असा एक बीटरच्या मदतीने. आता तुम्ही बघू शकता आता मी बीट करून घेत आहे. आता आपल्याला टाईम लावून की नाही 5 मिनिट हे मॅशमेलो आपल्याला बीट करून घ्यायची, त्याची चाचणी 5 मिनिट बरं, 5 मिनिटाच्या वर नाही, नाहीतर ते लवकर जमल्या जाईन. आपल्याला ही की नाही प्रोसेस लवकर करायची आहे. आता तुम्ही बघू शकता आता 2 मिनिट झालेले आहेत, कलर थोडा चेंज झालेला आहे त्या चाचणीचा. परत आता आपल्याला की नाही 3 मिनिट छान बीट करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता एकदम क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या मॅशमेलोला, एकदम क्रीमी. आता तुम्ही बघू शकता एकूण की नाही 4 मिनिट झालेले आहेत. आता 4 मिनिट झाले ना तर त्यामध्ये आपल्याला काय करायचे, व्हेनिला एसेन्स ॲड करायचे. आता मी अनफ्लेवर जिलेटिन पावडर घेतलेला आहे त्याकरता. आता इथे 4 मिनिट झाले, त्यामध्ये की नाही 1 टीस्पून की नाही व्हेनिला एसेन्स ॲड करून घ्या आणि परत 1 मिनिट की नाही छान बीट करून घ्या. अशा प्रकारे व्हेनिला एसेन्स ॲड केलं ना तर आपलं की नाही मॅशमेलोला एकदम फ्लेवर पण छान येणार आहे. आता एकूण की नाही मी 5 मिनिट छान बीट केलेला आहे. आता छान व्हेनिला एसेन्स ॲड करून फ्लेवर पण छान आलेला आहे. आता ही मॅशमेलो की नाही आपल्याला जे आपण त्या टीनला साखर लावून ठेवली होती ना त्या टीनमध्ये ॲड करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता ते मॅशमेलो मी पूर्ण की नाही त्या टीनमध्ये ॲड करून घेते. किती छान असते. अशाच पद्धतीने आपल्याला या मॅशमेलोचं टेक्स्चर पाहिजे. थंडीच्या दिवसात ते प्रोसेस आपल्याला लवकर लवकरच करावं लागते, नाही तर लवकर सेट होते ती. आता त्यावर काय करायचं आपल्याला, ती आपण साईडला आयसिंग शुगर ठेवली होती आणि थोडी ती थोडी थोडी स्प्रेड करायची आणि हलक्या हाताने की नाही ते साईडकून थोडं हलकं हलकं प्रेशर द्यायचं आपल्याला त्या मॅशमेलोला, जास्त दाबायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ती आयसिंग शुगर लावून घेतलेली आहे. आज बालक दिवस स्पेशल मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि आता ही मॅशमेलो की नाही आपल्याला फ्रीजमध्ये बरं, फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये की नाही 2 तासासाठी सेट होण्याकरता ठेवायचे. आणि मला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही बालपणी मॅशमेलो खाल्लेली आहे का नाही. आता तुम्ही बघू शकता 2 तासानंतर की नाही आपल्याला पहिले काय करायचं, ती मॅशमेलो फ्रीजच्या बाहेर काढली ना ती साईडने थोडे कडा की नाही आपल्याला लूज करून घ्यायच्या आणि नंतर की नाही एक ते टीन की नाही असा पलटी मारून थोडा टॅप टॅप करायचा, आपली मॅशमेलो इझिली बाहेर पडेल. बघू शकता आपण ती साखर लावल्यामुळे टीनला किती इझिली आपली मॅशमेलो बाहेर पडलेली आहे, एकदम सॉफ्ट आणि fluffy झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, ती मॅशमेलो कट करताना की नाही आपल्याला थोडी थोडी जी आयसिंग शुगर आपण ठेवली होती ना ती टाकायची त्या मॅशमेलोवर, त्या चाकूला पण लावायची आणि नंतरच कट करायचं, नाहीतर ती मॅशमेलो की नाही आपल्या चाकूला चिटकू शकते अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे ती आयसिंग शुगर लावून घेत आहे आणि परत कट करून घेत आहे. अशाच पद्धतीने की नाही आपल्याला इथं आयसिंग शुगरचा की नाही जास्त वापर करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ती मॅशमेलो की नाही पूर्ण कट करून घेत आहे. एकदम सॉफ्ट आणि एकदम fluffy झालेला आहे मॅशमेलो. तुम्हाला मी जवळ करून पण दाखवत आहे. आता पूर्ण मी मॅशमेलो की नाही छान कट करून घेतलेले आहे. आता हे पूर्ण मॅशमेलो की नाही मी एका प्लेटमध्ये काढून घेते, तुम्हाला मी जवळ करून दाखवते. किती fluffy झालेला आहे तुम्ही बघू शकता, किती स्पंजी झालेला आहे. वाव, खूप मस्त झाला आहे. आता एक मॅशमेलो खाण्याची की नाही 2 पद्धत आहेत, तुम्ही अशी पण खाऊ शकता आणि या मॅशमेलोला की नाही तुम्ही भाजून पण खाऊ शकता. तर इथं मी काय केले, एक स्टिक घेतली आणि त्या स्टिकमध्ये की नाही 2-3 मी मॅशमेलो ॲड करून घेतल्या. आता की नाही भाजून घेऊत आपण 10 सेकंद की नाही आपल्याला गॅसवरही भाजून घ्यायच्या. भाजून पण खूप टेस्टेड लागतात ही मॅशमेलो खायला. मग काय, बालक दिवस स्पेशल नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.